हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपल्या सबस्क्रायबर अपर्णा जोशी यांनी विचारलेला प्रश्न घेऊया किंवा रिक्वेस्ट म्हणा. ते कॉमेंटमध्ये लिहिले, हॅलो काकू, तुम्ही लव्ह मॅरेजवर तरुण वर्गाला जरा गाईड करा ना please. Love marriage plus intercaste marriage. आता मार्गदर्शन, गाईड करणे एवढं फार मी ग्रेट नाही आहे, पण मी बघितलेला आजूबाजूला माझे रिलेटिव्समधले हे सगळे अनुभवातना जे काही बघितले तर आपल्याला सांगते, शेअर करते. खूप हे तुम्हाला तरुण वर्गाला उपयोगी पडेल. पहिली गोष्ट, लव्ह मॅरेज असू देत, अरेंज्ड मॅरेज असू देत, इंटरकास्ट मॅरेज असू देत, काही असलं तरी दोघांनाही नवरा बायकोमध्ये अंडरस्टँडिंग, एकमेकांबद्दल काय म्हणू मी, समजणं, प्रेम हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे अंडरस्टँडिंग आणि समजणं एकमेकांना हे खूप महत्त्वाचं. तुम्हाला आश्चर्य वाटेल, माझे वाचनात असं आलं, लव्ह मॅरेजेसमध्ये आपल्याला वाटते काय लव्ह मॅरेज म्हणजे एकमेकांना जाणतात आणि त्याच्यामुळे त्यांचं काय काही प्रॉब्लेम येणार नाही, सगळं गुडी गुडी असेल, सगळं छान असेल, असं नाही आहे. हां, आपल्याला असं कळते वाचल्यावर, लव्ह मॅरेजेसमधलं डायव्होर्सचं प्रमाण जास्त आहे अरेंज्ड मॅरेजपेक्षा. आश्चर्य वाटेल का नाही? मलाही खूप आश्चर्य वाटलं. मला वाटलं लव्ह मॅरेजमध्ये कसं काय, पण असं नसते. आधी बाहेर तुम्ही भेटता हॉटेलमध्ये, रेस्टॉरंटमध्ये, कॉलेजमध्ये, ऑफिसमध्ये, तेव्हा फक्त तुमचं बाहेरचं रूप तुम्हाला माहीत असते. तुम्ही एका छताखाली राहायला येता तेव्हा सगळे गुण दोष सगळे दिसायला लागतात. मग आपण एकमेकांना किती समजून घेतो, किती ॲडजस्ट करतो, हे महत्त्वाचं. त्यामुळे आधी मी काही गोष्टी सांगणार आहे. आपण लव्ह मॅरेज केलं तरी काही महत्त्वाचं आहे, काही अरेंज असलं तरी, लव्ह मॅरेज असलं तरी. पहिली गोष्ट, मुलगी असो मुलगा असो, आपले पायावर उभं राहणं महत्त्वाचं आहे.
शिक्षण तुमचं, पुढे काय नोकरी, व्यवसाय काहीही करा, पण आपले पायावर उभं राहणं म्हणजे फायनान्शियली इंडिपेंडेंट होणं हे प्रत्येकाला गरजेचं आहे. तर मग मुलगा असो, मुलगी असो, कोणी, हे तुम्ही पहिलं जाणून घ्या. आणि अंडरस्टँडिंग, एकमेकांबद्दल आपल्याला अंडरस्टँडिंग हे पाहिजेच. त्याच्याशिवाय आपलं प्रेम, आता तुम्ही लव्ह मॅरेजबद्दल विचारले, म्हणजे हे आपलं प्रेम खरोखर प्रेम आहे का, का नुसतं आकर्षण आहे? नुसतं आकर्षण असलं ते आता रूपावर भांडले असले की तर रूप गेलं की झालं, संपलं. इन अ सेम वे. आणि एक महत्त्वाचं म्हणजे आपलं प्रेम असू देत, काही असू देत, आपण लग्न करणार आहोत ना, जे गोष्टी लग्नानंतर करायच्या त्या लग्नानंतर करायच्या, हे दोघांनी समजून घ्यायला पाहिजे. लव्ह मॅरेज असू दे, तुम्ही किती वर्षातनं एकमेकांना ओळखत असाल, ठीक आहे. जे लग्नानंतर अपेक्षित आहे तर लग्नानंतर, लग्नाचे आधी नाही. हे प्रत्येकानं आपापल्याला बाउंड्रीज घालून घ्यायला पाहिजे. आणि मी आयुष्यबरोबर ह्या माणसाबरोबर किंवा ह्या व्यक्तीबरोबर राहायला तयार आहे का, ॲडजस्टमेंट्स करायला तयार आहे का, हे सगळा विचार तुम्ही करायला पाहिजे. नंतरच आपण लग्न करायला पाहिजे. म्हणजे लव्ह मॅरेज म्हणजे काय, एकदा बघितलं हे झालं असं नाही होत. आपल्याला आयुष्यभर पुढे घालवायचं आहे का, म्हणजे आपण खरं का नाही, लहान किती 20-25 वर्ष झाल्यावर लग्न केलात म्हटल्यावर तुम्ही पुढची 50-60 काय वर्ष आहेत ती दोघांनी एकमेकांसोबत घालवणं हे फार महत्त्वाचं आहे. आता लव्ह मॅरेज असू देत, इंटरकास्ट, आता लव्ह मॅरेज असलं की तिथे कास्ट बघितलं जात नाहीये नॅचरली. कोणी लव्ह करताना जातीचा आहे का बघून असं करत नाहीये. आणि हल्ली काळ खूप बदलला आहे बाळांनो. पूर्वी कसा इंटरकास्ट म्हणजे सैराट वगैरे बघितलंय तुम्ही सिनेमा, पण हल्ली तसं नाहीये. हल्ली इंटरकास्ट असला तरी आईवडील पण समजूतदार झालेले आहेत. त्यामुळे ते काय करतात, ते एकमेकांना भेटतात. मग तुमचं लव्ह मॅरेज असलं, इंटरकास्ट असलं तरी गोडी गुलाबीनं अरेंज मॅरेजसारखं लग्न केलं जाते सगळीकडे. हे त्यामुळे असं काही इंटरकास्ट मॅरेज म्हणजे असं काही खूप वेगळं आहे नाही. काय फरक पडतो माहिती आहे का? फरक पडतो आपल्या रूढी, आपल्या काही कर्मकांड असतील, आपल्या पद्धती असतील, हेच फरक पडतो, बाकी काही फरक पडत नाही. आणि हा फरक पण कधी जाणवतो, तुम्ही एकत्र राहत असाल सासू सासरेंबरोबर वगैरे, तेव्हा हे सगळं आपल्याला हे करावं लागते. जे सासरचे रीतिरिवाज आहेत ते फॉलो करणं आलंच आणि करायला पाहिजे, त्याच्याबद्दलही हे नाही आहे, दुमत काही नाही आहे. आणि दुमत असणंही कारण नाही आहे. आपण त्या घरात जातो, त्या घराची सून म्हणून म्हणा, ते घराचं एक भाग म्हणून आपण राहतो. त्यामुळे इंटरकास्ट मॅरेज झालं तरी अगदी गोडी गुलाबीनं राहणारी माणसं मी बघितलेली आहेत, अगदी छान. त्यामुळे इथे आत्ता किंवा पुढच्या काळात हे काही एक विशेष असं होणार नाही. पूर्वी का नाही, 25-30 वर्षापूर्वी love marriage, intercaste marriage म्हणजे असं वेगळं वाटायचं, लोकांना एक्सेप्ट करत नव्हते. आता नाही, आता काळ बदललेला आहे. आणि आता सांगू का, आपल्याकडे पण खूप मॅरेजेस लव्ह मॅरेजेसच होतात, फॉरेन कंट्रीजसारखं. फॉरेन कंट्रीजमध्ये कसं लग्न त्यांचं ते ठरवतात, तिथे 12-13 वर्ष झाली की मुलं आपली आपली इंडिपेंडेंट होतात, मग काही आईवडिलांचं त्यांच्यावर कंट्रोल नसतो. आपल्याकडे तसं नाही, आपले काही संस्कार वगैरे खूप चांगले आहेत, खूपच चांगले आहेत म्हणेन. त्यामुळे आपल्याकडे अजूनही आईवडिलांचा कंट्रोल वगैरे असतो. तरी हल्ली मुलं मुली बाहेर नोकरी करतात, त्यामुळे एकमेकांची गाठ भेट होते, एकमेकांना समजतात आणि हे त्यांना त्यांना वाटते आपण एकत्र राहू शकतो आणि हे काही चूक नाही आहे. असं झालं की मी तर म्हणेन लव्ह मॅरेज चांगलं अरेंज्ड मॅरेजपेक्षाही. फॉरेन कंट्रीजचं काय म्हणतात माहिती आहे का, म्हटलं की अयो अनोळखी माणसाबरोबर, अननोन माणसाबरोबर तुम्ही कसं काय लग्न होऊन जाता राहता वगैरे, त्यांना एवढं आश्चर्य वाटते. पण आपल्याला it is common. पण आपल्याकडे हल्ली लव्ह मॅरेजेसचं प्रमाण वाढलेलं आहे. ह्याला मेन कारण म्हणजे मुली पण बाहेर नोकरीला ह्याला त्याला जायला लागल्यात, एकमेकांची ओळख होते.
त्यामुळे लव्ह मॅरेजेस पण वाढलेले आहेत. चांगली गोष्ट आहे, ते काही हे नाही आहे, पण प्रॅक्टिकल राहावा लव्ह मॅरेज केला तरी. नाही ते एदाला वाटते आणि लगेच पाच पाच, अशी काही जोडपी माहीत आहेत मला, आधी 5-5 वर्ष एकत्र राहत होते. एकत्र राहत होते म्हणजे अफेअर त्यांचं चालू होतं. लग्न झाल्यावर वर्षाच्या आत डायव्होर्स, असं होता कामा नये. त्यामुळे लग्न करायचे आधी आपण पूर्ण विचार करायला पाहिजे. ओके, त्या घरात मी राहू शकीन का, हां, किंवा ह्या मुलीबरोबर मी ॲडजस्ट करून राहीन का? एस्पेशली आपले काय फरक पडतो माहिती आहे का? आपल्या पद्धती म्हणा, राहणीमान म्हणा, आपण कसं मोठं झालेलो आहोत, हा फरक पडतो. एक मी एक्झाम्पल सांगते. आमचे मिरजेतलंच एका घरात त्यांचे मुलांना लव्ह मॅरेज केलं आणि लव्ह मॅरेज करून मुलीला लग्न करून घरी घेऊन आला. दुसऱ्या दिवशी ती काय विचारतीये तिच्या सासूला, आम्ही त्यांना काकू म्हणतो, काकूंना विचारतीये म्हणे, मारुती आहे का हो म्हणे. हे ना कळत ना मारुती. त्या म्हणाल्या म्हणे देवात आहेत, सगळे देव आहेत ते, तर मारुती पण आहे. मग तिनं काय विचारलं होता, तिनं मारुती गुटखा विचारला होता. हे बघा, हे संस्कार आपलेच नाही आहेत, त्यामुळे आपल्याला हे सगळं विचित्र वाटते. त्यामुळे लव्ह मॅरेज केला तरी हे सगळं तुम्ही जरासं विचार करायला पाहिजे, नाही ते त्याचं अंत्य चांगलं होत नाही. मी तर मारुती आहे का विचारलं त्या मुलीचं म्हटलं का नाही, नंतर ती मुलगी पण गेली. ते मुलगी जायच्या आधी तिचा नवरा ना आत्महत्या केली, रेल्वेचे खाली जीव दिला. नंतर हिला पण काहीतरी आजार झाला होता, ती पण वारली. म्हणजे ओव्हरऑल राहणीमान व्यवस्थित नाही हे, त्यामुळे हे सगळं महत्त्वाचं आहे. तुम्ही लग्न कोणाशीही करा, पण आनंदी सुखानं राहायला पाहिजे. त्यामुळे मी ह्याच्याशी किंवा हिच्याशी लग्न करणार आहे हे का म्हणजे प्रत्येक घराचे संस्कार असतात म्हटलं, माझ्या संस्काराला हे होईल का? आणि आपण लग्न करतो म्हणजे फक्त त्या मुलाशी किंवा मुलीशी नाही आहे, त्या घराशी पण आपले संबंध जोडले जातात. त्यामुळे हे सगळं जरासा विचार करावा असं मला वाटते. हल्ली पालक पण खूप समंजस झालेले आहेत, त्यामुळे सैराटसारखं हल्ली कुठेही घडत नाहीये. कुठेतरी अगदी अपवाद, आता कुठल्याही गोष्टीला अपवाद आहे त्यामुळे असेल, पण सहसा नाही. आई वडील पण अरेंज मॅरेजसारखं लग्न करून देतात. तुम्ही सुखानं राहावं, मग जात कुठलीही असो, मग लव्ह मॅरेज असो, काही हरकत नाही. आनंदानं सुखानं राहावं ही सर्वांची अपेक्षा आहे. Have a good day.